नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी झटपट होणारी घेवड्याच्या शेंगाची सुकी भाजी बनवूया. अगदी कमी वेळामध्ये होते. चला तर मग ती कशी बनवायची पाहूया. याला आमच्याकडे उसावरचा घेवडा म्हणतात. थंडीच्या दिवसात या शेंगा जास्त पाहायला मिळतात. या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि अशा मोडून घेतलेल्या आहेत. मोडून घेताना अगोदर सोलून घेतले त्या, म्हणजे आत आळी वगैरे असेल तर दिसेल म्हणून. आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतल्या आणि त्यामध्ये थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही. थोडं पाणी घालून 1-2 मिनिटासाठी आपल्याला या शिजवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ शिजवायची नाही, ही शेंग पटकन शिजते. 1-2 मिनिट झाली आणि थोडीशी कच्चीच आहे, तुम्ही ते पाहू शकता, अजून शिजलेली नाही. तरीही गॅस बंद करायचा आहे, कारण चटणी मिठासोबत नंतर ही शेंग शिजते. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आणि फोडणीमध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरी छान अशी तडतडली, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले आणि एक कांदा, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना हलका ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, नाहीतर भाजीमध्ये कांदा तसाच कचकच लागतो, त्यामुळे कांदा छान भाजून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन झाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहेत. इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे आणि प्रत्येक भाजीमध्ये आमच्याकडे हा कांदा लसूण मसाला वापरतात. तो 2 चमचे घातला आणि कांदा लसूण मसाला घातल्यानंतर छान असं परतून घेतलं. इथे आपण पाणी घालणार नाही, त्यामुळे मंद आचेवरती ही भाजी परतून घ्यायची. त्यामुळे इथे गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि शिजवून घेतलेली जी शेंग आहे ती यामध्ये घालणार आहे. सुकी भाजी बनवायची होती म्हणून त्यामध्ये पाणी घातलेलं नाही. तुम्हाला जर थोडीशी रस्सा भाजी बनवायची असेल तर शिजवून ज्यावेळी शेंग घेतलेली आहे त्यातील जे पाणी राहिलेलं ते तुम्ही सर्व त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. टिफिनसाठी सुकी भाजी म्हणून ते पाणी घातलं नाही, म्हणून सुरुवातीला शेंग शिजवून घेत असताना थोडंच पाणी घातलेलं. ही भाजी परतून घेत असताना मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आता कोणतेही मसाले घातले नाहीत म्हणून भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट घातलेली भाजी चवीलाही छान लागते. 1 मिनिटासाठी परतून घेतलं. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट 1 चमचा घातलं. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे कोथिंबीर घातलेली नाही. पुन्हा मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 1 मिनिटासाठी वाफ दिली. शेंग छान अशी शिजलेली आहे. इथे गॅस बंद केलेला आहे. सकाळच्या घाईगडबडीत झटपट होणारी ही घेवड्याची शेंगची सुकी भाजी, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.